Bhokardan तालुक्यातील चांदायको येथे सामाजिक कार्यकर्ते नारायण कुंडलिकराव पवार यांच्या स्वखर्चातून मोफत सर्व रोग निदान उपचार व शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर रविवार दिनांक 16/11/2025 रोजी ठेवण्यात आले होते. या शिबिरास 200 ते 300 जणांनी या शिबिराचा लाभ घेतला व बऱ्याच पेशंटने ECG, sugar सारख्या टेस्ट करून घेण्यात आल्या व सर्वांनी गोळ्या औषधाचे वाटप करण्यात आले. यावेळी बऱ्याच जणांनी या रोगनिदान शिबिराबद्दल दिल्या प्रतिक्रिया.
साठी ते आयुर्वेदिक वगैरे.
नमस्कार, मी जगन वाघमारे, Jansagar 9 Marathi न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण चांदोयको या ठिकाणी आलेलो आहोत आणि सुसंस्था हॉस्पिटल या ठिकाणी शिबिर ठेवण्यात आलेले. नारायण भाऊ सामाजिक कार्यकर्ते चांदोयको यांच्या मार्फत हे शिबिर आहे आणि हे डॉक्टर लोक या ठिकाणी शिबिर घेत आहेत आणि आरोग्य ज्याचं निदान करत आहे आणि तपासणी करत आहे. म्हणून आपण जाणून घेऊ, काही इथं बरेच पेशंट आलेले आहेत, त्यांना विचारून घेऊ आपण.
बाबा
तुमचं नाव काय?
मधुकर लक्ष्मण तळेकर.
या शिबिरामध्ये तुम्ही आला तर तुम्हाला तपासणीवर करून काय काय दिलेलं आहे?
तपासणी झाली, गोळ्या औषधं दिले फ्रीमध्ये.
अजून?
चांगली अवस्था आहे.
हो क्या?
या शिबिरामध्ये तपासणीसाठी आला असता मला योग्य अशी ट्रीटमेंट मिळाली. औषध, गोळ्या सगळं फ्रीमध्ये आहे आणि हा एक चांगला उपक्रम सामाजिक कार्यकर्ते नारायण पवार यांनी राबवलेला आहे. याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन.
पवार साहेब, हा जो उपक्रम तुम्ही शिबिराचा राबवला आहे याच्या मागचं काय माध्यम आणि याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे?
याच्यात माझा तर फायदा होणार नाही, पण या गावामध्ये साहेब यावर्षी तुम्हाला माहिती आहे दुष्काळ पडला, शेतकरी, कष्टकरी, गावकरी हे यावर्षी सर्वजण चिंतित आहेत. गोरगरीब हे जालन्याला जाऊ शकत नाही. साधारणतः जालन्याला जायचं 300 रुपये डॉक्टरची फीस राहते, 200 रुपये STचं भाडं राहतं, त्यानंतर 1000-1500 रुपये गोळ्या औषधात जातात. माझ्या डोक्यात संकल्प आला की हे गोरगरीब जनता जालन्याला जाऊ शकत नाही, मग मी या डॉक्टरांशी संपर्क साधून या ठिकाणी त्यांना गावात मोफत शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. म्हणजे त्यांना जालन्यालाही जायचं काम पडणार नाही आणि मोफत या ठिकाणी आम्ही त्यांना उपचार देऊ शकतो.
तर शिबिरामध्ये सर्व पेशंटला आणि सर्व गरजूवंतांना सर्वांना लाभ आहे का?
सर्वांना लाभ दिला. या ठिकाणी कोणचा गुडघे आसन, कंबर आसन, मणका आसन, बीपी आसन, शुगर आसन, या ठिकाणी आपण ECGचं सुद्धा, शुगरचं सुद्धा सर्व त्यांनी व्यवस्था केली. सर्व या ठिकाणी जागेवर चेक होते.
अच्छा, ठीक आहे.